28 जून 2025 सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय वातावरणामध्ये बदल होणार आहेत, आपण सविस्तर व्हिडिओ संपूर्ण विभागानुसार संपूर्ण महाराष्ट्राचा पाहणार आहोत. जो काही मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांचा जो काही एरिया आहे, या ठिकाणी संपूर्णच एरियामध्ये लाईट रेन म्हणजे हलक्या स्वरूपाचा आपल्याला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर 28 जून रोजी कोकण आणि गोवा विभागात हेवी रेन आणि स्ट्रॉंग सरफेस वाइंड याचा धोका असल्याचे IMDने निदर्शनास आले आहे. सर्वप्रथम 28 जून रोजी कोकणातील सर्व जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज आहे. IMDने विशेष लक्षात घेतले आहे की या दिवशी भारी पाऊस व कडक वारा याचा धोका आहे. तापमान साधारण 28 ते 29 डिग्रीपर्यंत वाहतूक असून हवेतील ओलावा 84 डिग्री आहे. आपण आता पुढील विभाग पाहणार आहोत. पुढील विभाग जो आहे, जो काही पुणे विभाग आहे, या पुणे विभागातील पुणे जिल्हा या ठिकाणी सकाळी थोडे ढग, दुपारी हलकासा थोडाफार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी पाऊस अंदाज हा पूर्ण हलक्या स्वरूपाचा पुणे जिल्ह्यासाठी आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. पुढील जिल्हा जो काही सातारा, या ठिकाणी पुणेप्रमाणेच ब्रेझी आणि पाऊस या ठिकाणी साताऱ्यामध्ये सुद्धा राहणार आहे. सांगली जिल्हा जो काय आहे, या ठिकाणी थोडीफार बरसात होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी ढगाळ वातावरण हे दिवसभर राहणार आहे. नंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात पाऊस होऊ शकतो, 10-15 मिनिटं कुठे जास्त प्रमाणात, अशा प्रकारची कोल्हापूरची परिस्थिती आहे. नंतर जो काही सोलापूर जिल्हा आहे, या ठिकाणी कोरडी हवा आणि हलका पाऊस राहणार आहे. सोलापूर या ठिकाणी कमी प्रमाण आहे पावसाचे, असा आपल्याला अंदाज दिसत आहे. नंतर आपण पुढील जो काही नाशिक विभाग आहे, या नाशिक विभागाचा अंदाज आपण पाहणार आहोत. नाशिक विभागामधील नाशिक जिल्ह्यात सकाळी ढग, मध्यरात्री वादळ, दुपारी ढगाळ, संध्याकाळी पावसाची शक्यता असा अंदाज आहे. नंतर धुळे जिल्ह्यामध्ये मध्यम वादळांनी भरलेलं, दुपारी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. जळगाव या जिल्ह्यात आकाश ढगाळ, वादळी हवा, वीज पावसाची शक्यता आहे. जळगाव या ठिकाणी पाऊस पडू शकतो. तर पुढील जो जिल्हा आहे अहिल्यानगर, अहमदनगर म्हणजे ढगाळ वातावरण, तसेच संध्याकाळी व रात्री हलक्या पावसाचा सुद्धा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. महाराष्ट्र राज्याच्या 26 जून रोजीच्या IMD अहवालात पुढील जिल्ह्यांसाठी इशारे जारी करण्यात आले आहेत. नाशिक घाट व घाट भाग मुसळधार पाऊस, 1-2 ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. धुळे, जळगाव, नंदुरबार आदी जिल्ह्यांमध्ये वादळी वारे ते तसाच वेग 40 ते 50 किलोमीटर ताशी, मध्यम ते जोरदार पाऊस अशा स्वरूपाचा हा अंदाज या ठिकाणच्या शेतकऱ्यांसाठी आहे. आपण पुढील विभाग जो पाहणार आहोत हा छत्रपती संभाजीनगर विभाग आहे. या ठिकाणी सकाळी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ, दुपारी सुद्धा ढगाळ आणि संध्याकाळी मात्र पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. नंतर आपण पुढील जो काही जिल्हा आहे जालना, बीड या ठिकाणी पाहणार आहोत. जो काही जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जो काही 28 जून 2000 25 रोजी छत्रपती संभाजीनगर व आसपासच्या जिल्ह्यात सामान्यतः ढगाळ वातावरण राहील. दुपारी संध्याकाळी पर्यायी पावसाची शक्यता. तापमान 29 डिग्रीपर्यंत, ओलावा सुमारे 80 डिग्री, काही क्षणी वारा 10 ते 15 किलोमीटर आणि विजेच्या कडकडाटाची शक्यता कमी प्रमाणात असू शकते. वाहतुकीच्या नियोजनासाठी अत्यंत सावधानगिरी बाळगा. विशेषतः संध्याकाळी व रात्रीच्या वेळी पाऊस व ढगाळ वातावरणामुळे ट्रॅफिक मंद होऊ शकते. कृपया आपण आता पुढील विभाग पाहणार आहोत, जो काही अमरावती विभाग आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती जो काही जिल्हा या ठिकाणी सकाळी ढगाळ, दुपारी वादळी ढग, संध्याकाळी रात्री मुसळधार वादळे आपल्याला पावसासोबत सुद्धा पाहायला मिळणार आहेत अमरावती जिल्ह्यामध्ये. नंतर जो काही बुलढाणा जिल्हा या ठिकाणी ढगाळ वातावरण, दुपारी संध्याकाळी थंडगार वारा व वादळी पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. नंतर अकोला जो काही हा जिल्हा आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण, संध्याकाळी पावसाचे थेंब व कधी कधी वादळे देखील आपल्याला पाहायला मिळणार आहेत. जो काही वाशिम हा जिल्हा आहे या ठिकाणी साधारणपणे ढगाळ, संध्याकाळी हलका पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशा स्वरूपाचा अमरावती विभागामध्ये संपूर्ण वातावरण अशा स्वरूपाचं असणार आहे. नंतर आपण नागपूर विभागाचा सुद्धा अंदाज घेणार आहोत. या ठिकाणी नागपूर जो जिल्हा या ठिकाणी संपूर्ण दिवसभरच ढगाळ वातावरण आपल्याला दिसणार आहे. वर्धा या ठिकाणी ढगाळ वातावरण, संध्याकाळी रात्री मध्यम प्रकारचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. नंतर जो काही पुढील जे चंद्रपूर, गोंदिया या ठिकाणचे जिल्हे आहेत या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, हलक्या पावसाची शक्यता आहे. IMD regional meteorological centre जे काय आहे या ठिकाणी नागपूर 26 जून 2025 रोजी विदर्भ विभागासाठी मध्यम ते जोरदार पाऊस आणि ढगाळ वातावरणाचा इशारा दिला आहे. स्थानिक स्रोतांनुसार 28 जून रोजी नागपूरमध्ये वातावरण ढगाळ राहणार आणि जो काही मुंगेरी पाऊस संभव आहे. तापमान सुमारे 34 डिग्रीपर्यंत राहणार आहे. हवामान माहिती आणि पोषण पातळीचे तपशील. जून महिन्यामध्ये नागपूरमध्ये काही दिवस पाऊस आणि ढगाळ हवामान अनुभवले आहेत आणि जूनमधील सरासरी तापमान सुमारे 31 डिग्रीपर्यंत आहे. नागपूर व त्याच्या जवळचे जिल्हे 28 जून रोजी संपूर्ण जिल्ह्यात दिवसभर ढगाळ वातावरण, मध्यम ते हलका स्वरूपाचा पाऊस कुठे पाहायला मिळू शकतो. विदर्भ विभागात IMDने मध्यम ते जोरदार पावसाचे संकेत दिले आहेत. त्यामुळे प्रवास, शेती व वाहतूक नियोजनास अतिरिक्त सावधानगिरी आवश्यक. ओलावा जास्त असेल, त्यामुळे वातावरणीय अस्वस्थता संभव आणि हवामानातील बदल लक्षात ठेवून गरमीपासून बचाव करावा. अशा प्रकारचा हवामान अंदाज हा नागपूर विभागासाठी आहे. धन्यवाद.